राजेश भावसार चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
नवरात्र म्हटलं की गरबा आलाच. नवरात्र गरबाचा आनंद, नवरात्र उत्सव महिलासाठी गरबा भगत म्हणजे एक आनंदाची पर्वणी. हे औचित्य साधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या प्रभाग क्रमांक नऊ मधील गरबा वर्कशॉप कार्यक्रम उत्साहात साजरा. उत्कृष्ट वेशभूषा, नृत्य करणाऱ्या महिलांना आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण. प्रभाग क्रमांक नऊच्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, सविता करण गायका सौ अर्चना तुपलुंडे, प्रेम दशरथ पाटील, सागर बाळा जारे यांनी आयोजित केलेल्या महिलांसाठी गरबा वर्कशॉपच्या शेवटच्या दिवशी भव्य दिव्य स्वरूपात पारितोषिके वितरित करण्यात आली. दहा दिवसामध्ये ज्या महिलांनी उत्कृष्ट दांडिया, वेशभूषा तसेच नृत्य सादर केले अशा महिलांना लकी ड्रॉ पद्धतीने आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार चावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायका, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामरी संभेराव, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, शहराच्या सरचिटणीस सौ रश्मी हिरे, माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, माजी नगरसेविका सौ उषाताई बेंडकोळे, भाजपा महिला मोर्चाचे अध्यक्ष सौ जानवी तांबे, माजी नगरसेविका सौ ज्योती बजरंग शिंदे, सामाजिक कार्यकर्ते गुलाब माळी, बजरंग शिंदे, सौ सोनाली बंधुरे, सौ अर्चना तुपलुंडे, शाहू मंगला खोटे, सौ भारती माळी, भाजपाचे दिनकर कांडेकर, प्रेम दशरथ पाटील, सागर बाळा जारे, गणेश मौले, संजय तुपलुंडे, रवींद्र उगले, प्रमोद जाधव यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन अविनाश गायका यांनी केले होते.
मी या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय व बाळाभाऊ जारे या सर्वांच्या वतीने मी स्वागत करतो. मी सगळ्यांना विनंती करतो की सर्व आलेल्या मान्यवरांचं या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सन्माननीय सविताताई गायकर यांनी करावे अशी त्यांना विनंती.
आज अ, सगळ्यांनी त्याची उपस्थिती दाखवली, त्यानिमित्त सगळ्यां सगळ्यांचा मी धन्यवाद व्यक्त करते. आज अ, राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता जो आपला हा काही जो सेवा पंधरवाडा चालू आहे, त्या अनुषंगाने प्रभागामध्ये पंधरा दिवसांपासून सतत आपण कार्यक्रम करणार आहोत. दोन ऑगस्ट पर्यंतचा हा पंधरवाडा आहे. या पंधरवाड्याच्या निमित्ताने आपल्याकडे रक्तदान शिबिर, तसेच रेशन कार्ड शिबिर, तसेच आरोग्य शिबिर असे बरेच प्रकारचे शिबिर आपण आयोजन केलेले होते. त्यात बऱ्याच जणांचा खूप अ, प्रतिसाद मिळाला. रेशन कार्डला तर दोन दिवसामध्ये इतकी अ, गर्दी होती. त्याच्यानंतर बरेच फॉर्म आलेले आहेत आपल्याकडं, त्यांचे काम होणार आहे. तसेच आज रक्तदान शिबिर अ, शिबिराची आपण ते- जोरात तयारी केली होती आणि नेहमी सातपूर मंडळाचा सहभाग खूप चांगला असतो नाशिक शहरामध्ये. अ, सगळ्यात जास्त जर मंडळाचं काम जर म्हटलं तर आमच्या नारायण बापूंचं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक काम करत असतो. अ, तसेच अ, आता जो नऊ दिवसांपासून आपण बारा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंतचा हा जो कार्यक्रम आयोजन केलेला होता, तसं पाहायला गेलं तर ताई पहिल्यांदाच आता महिलांचा कार्यक्रम जर म्हटलं तर पहिले इथे हे कार्यक्रम काय होत नव्हते, पण जसं आपण सुरुवात केलेली आहे तसं महिलांचा प्रतिसाद बघता आपण नेहमी कार्यक्रम घेत आहोत आणि त्यांचा आनंद बघता आम्हाला पण खूप छान वाटतंय की असे कार्यक्रम झाले पाहिजे. तसंच तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे कार्यक्रम घेतोय तर तुम्ही जेव्हा पण आले जेव्हा बघितलं असेल तर महिलांचा खूप प्रतिसाद खूप चांगला मिळतोय. त्याच प्रकारे इथं पाहायला गेलं ना ताई तर बऱ्याच जणी काही घरकाम करणारे म्हणजे असं घरगुती महिला आहे, जसं काही जॉब करणारे, काही शिक्षण शिक्षिका आहे, तर त्या सगळ्या त्यांचं काम करून घरातली मुलं सांभाळून घरदारातले सगळं संसार सांभाळून इथे वेळ काढताय, आनंदाचा क्षण उपभोगताय. आमच्याकडे काही टीचर पण आहे, इथं स्कूलमध्ये टीचर आहे, त्या सुट्टी भेटत नाही म्हणून अर्धा तास लवकर यायचा आनंद घ्यायचा म्हणून त्यांना खूप छान वाटतंय, त्या अर्धा तास सुट्टी घेऊन लवकर येतात. त्यांचं पण मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते का त्या वेळात वेळ काढून येत आहे. जसं काही मुलांचे लहान म्हणजे लहान मुलं आहे काही महिलांची, ते त्यांना झोपवून काही सोबत घेऊन येत आहे, पण तरी पण ते इथं सहभागी होत आहेत रोज आठ दिवसापासून आणि आज नववा दिवस, नऊ दिवसापासून सगळ्यांचा सहभाग बघता ही जी गर्दी नाही ही रोजची आहे आणि रोज त्यांनी खूप आनंद घेतला आहे. सगळ्यांना पण तुम्हाला भेटायचे सगळे सांगणार पण आहे की त्यांनी किती आनंद घेतला. आणि प्रभागात असे महिलांसाठी कधी कार्यक्रम होत नव्हते, त्यांना त्या गोष्टीचा खूप आनंद होते. मी पण पहिले ट्राय केलेलं होतं की महिला येतात का नाही, पण जसं आपण काही कार्यक्रम चालू केले, जसं महिला यायला लागल्या तर त्यांचा सहभाग बघता मला पण आनंद व्हायला लागला की मी नवीन नवीन कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊ आणि काहीतरी वेगळं तुमच्यासाठी केलं पाहिजे. चूल आणि मूल इथपर्यंत सीमित न राहता घराच्या बाहेर निघायला पाहिजे, हे माझी इच्छा होती. ते तुम्ही सगळ्यांच्या सहभागामुळे मला ती इच्छा पूर्ण होते आणि तुमचा सहभाग बघता मलाही आनंद होतो की वेगवेगळे मी छोटे छोटे उपक्रम करू. मी मागे बोलली होती त्या जसं तुमची साथ मिळाल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. तुम्ही येत आहे, तुमच्या आनंदात माझा आनंद आहे. त्यामुळे आम्ही जे आयोजक आहे प्रेमदादा पाटील, कांडेकर ताई, अर्चना ताई तुपलोंडे, बा बाळाभाऊ जारे आणि मी, आम्ही जे आयोजन करतोय पण याच्यामध्ये पण आयोजन करताना आम्ही पाच काहीच नाही करू शकत. तुम्ही येत आहे, तुमचा सहभाग लागतोय, त्यामुळे हा कार्यक्रम आपला यशस्वी होतोय. तर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून धन्य धन्यवाद व्यक्त करते आणि सातपूर मंडळाच्या वतीने तुम्ही सगळे इथं आले, तुमचं पण मनापासून धन्यवाद व्यक्त करते. Thank you.
तिघींनी सीमाताईंचा तसेच आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री रामारी संभेराव यांचा स्वागत आणि सत्कार प्रेमदादा पाटील व आपल्या सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण बापू जाधव यांचा देखील सत्कार प्रेमदादा पाटील व बाळाभाऊ जारे यांनी करावा विनंती. तसेच भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष जान्हवीताई, आमच्या मार्गदर्शिका व युवा नेत्या भावी महापौर रश्मिताई हिरे यांचा देखील सत्कार सविताताई गायकर, अर्चनाताई तुपलोंडे यांनी कुरेताई, शिंदेताई तसेच सोनालीताई बंधुरे, आमचे बंधुरे दादा बजरंग भाऊ शिंदे, गुलाबभाऊ माळी यांचा देखील स्वागत व सत्कार आपल्या आयोजक देखील सत्कार संजय भाऊ लोंढे यांनी करावा अशी त्यांना विनंती. आलेल्या सर्व पाहुण्यांचं भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक नऊ या कार्यक्रमाचे आयोजक या सर्वांच्या वतीने स्वागत करतो आणि जोरदार टाळ्या वाजवून या सर्व मान्यवरांचं स्वागत करायचंय. या ठिकाणी मी विनंती करतो.
सगळ्यात पहिले तुम्हाला हा उपक्रम आवडला का? आवडला असेल तर आवाज इतका मोठा करून ताईंना सांगा का खरंच या प्रभागात आता कुठं लोकशाही सुरू झालेली आहे. एकदा हात वर करून सगळ्यांना सांगा, टाळी वाजवून. ताई बसा आता सगळ्यांनी बसा. हुकुमशाही संपली, लोकशाही सुरू झालेली आहे आणि लोकशाहीला सुरुवात ही अशीच हळूहळू होत असते. खरं तर ताई या प्रभागामध्ये जेव्हापासून नाशिक महानगरपालिका निर्माण झाली तेव्हापासून तुम्हाला कुठल्या महिलांना असे प्रोग्राम दिसले का या प्रभागात? कधी महिलांसाठी आपण महिला दिनाचा कार्यक्रम, ताई तुम्ही होता महिला दिनाला, त्यानंतर मंगळागौरचा कार्यक्रम झाला, आता दांडिया रासचं मोफत प्रशिक्षण या ठिकाणी तुमच्यासाठी या पाचही आयोजकांनी या ठिकाणी तुम्हाला ते व्यासपीठ तयार करून दिलं. निवडणुका आल्या म्हणजे फक्त लोकांवर दादागिरी करायची आणि लोकांची मतं मिळवायची आणि मतं मिळवल्यानंतर तो मलिदा फक्त स्वतःच्या कुटुंबापुरताच वापरायचा. ही जी भूमिका या प्रभागात चालू होती ताई, खऱ्या अर्थानं तुमच्या नेतृत्वाखाली ती आज आम्ही संपुष्टात आणलेली आहे. निवडणुका येतात जातात हो, निवडणूक ही पंधरा दिवसाची असते, एक दिवसाचं मतदान असतं, परंतु तुम्ही प्रभागाचं सेवक म्हणून काम केलं पाहिजे, तुम्ही मालक म्हणून काम नाही केलं पाहिजे. या लोकांना असं होतं, दुसऱ्याने जर कार्यक्रम केला तर इतकं पोट दुखतं की ताई डॉक्टरकडे जाऊन जुलाबाच्या गोळ्या द्याव्या लागतात त्यांना ते थांबण्यासाठी. इतकी अवघड परिस्थिती. अरे तुम्ही करा, लोकांनाही करू द्या. लोकतंत्र, लोकशाही, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी लोकशाही दिली त्या लोकशाहीमध्ये प्रत्येक माणसाला कार्यक्रम करण्याचे, त्याचे व्यक्ती स्वातंत्र्य मांडण्याचे, त्याचे विचार मांडण्याचे आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी अधिकार आहेत ना. म्हणजे एखादा देवा धर्माचा जरी कार्यक्रम घेतला तरी लगेच नोटिसा काढायच्या, लगेच लोकांना त्रास द्यायचा. पण आता ह्या नोटिसा फिटिसा सगळ्या केराच्या टोपलीत जायला लागल्या. तुम्हाला माहित आहे या प्रभागामध्ये या पाच ते सात वर्षामध्ये एक सुद्धा कुठल्याही माणसावर आम्ही अन्याय होऊन दिलेला नाही. कुठल्या माणसाला जर त्यांनी त्रास द्यायचा प्रयत्न केला तर त्या त्रासावर बरोबर आम्ही उभं राहिलेलो आहोत. म्हणून तुम्हाला सुद्धा सांगतो, मन मोकळं यायचं आहे. बघा, निवडणुकीत तुम्हाला कोणाला मतं करायचे हे आम्ही सांगणार नाही, तुम्ही शेवटी त्या कामाची पावती म्हणून तुम्हाला सद्वेक बुद्धी, ते मतदान हे पवित्र मतदान आहे, तो तुम्हाला अधिकार आहे, तो कोणाला द्यायचा हा तुमचा सर्वस्वी प्रश्न आहे. पण सामाजिक उपक्रम राबवताना कशाला कोणाला अडचणी आणायच्या? आता ताई तुम्ही प्रभागात यायला लागल्या तरी पोट दुखायला लागले. त्यांना असं झालंय, सीमाताई एकदा तर तुम्ही गावाला गेल्या होत्या, त्यांना निवांत झोप लागली होती, आता काही ताई लवकर येऊच नाही असं वाटत होतं त्यांना, पण त्यांना माहित नाही त्या कर्तव्यदक्ष आमदार आहे. या प्रभागामध्ये तुम्हाला माहित नाही नऊ मध्ये काही आता निवडून आल्यानंतर परत तिसऱ्यांदा इतके चांगले कामं सुरू झाले, ते कामं सुद्धा सद्वैत बुद्धीनं त्या लोकांच्या दृष्टिकोनातून जे जे चांगलं करते ते करण्याचं धाडस करताय. आणि या ठिकाणी सातत्याने आता याच्यासाठी ताईंचं आपण एकदा जोरदार टाळी वाजून अभिनंदन केलं पाहिजे. प्रमोद अण्णा, सुरुवात तुमच्यापासून झाली. लोकांनी बाहेर यायचं आणि समर्थन करायचं, कारण नाही तर लोक आले की ताई बंगल्यावर या म्हणायची. आता कोणता बंगला काय माहित नाही. अरे तुमच्या बंगल्यात तुम्ही राहणार, लोकांना कशाला बोलवता? बरं कुटुंब म्हणायचं, माझं कुटुंब म्हटल्यानंतर त्या कुटुंबावर कायम सतत अन्याय करायचा. आता तुम्ही इथं आले ना, तुमच्यातल्या बऱ्याच महिलांना मी सांगतो, तुमच्यातल्या तुमच्या पतिदेवांना किमान दोन चार फोन तरी आले असतील, पाहू आले असतील का नाही? अरे तुझी बायको तिकडे कशाला जाती, तुझ्या बायकोला सांग इकडे. अरे पण तुम्ही काही करतच नाही तर त्यांच्या बायकांनी कुठं त्यांचं मन मनमुक्त करायचं, त्यांनी त्यांचा आनंद कुठं व्यक्त करायचा? ह्या गोष्टी तुम्ही सगळे बघताय, पण घाबरू नका. तुम्ही रणरागिणी आहात, तारा राणी आहात, जिजाऊंच्या लेकी आहात, सावित्रीच्या लेकी आहात, मा रमाबाई आंबे रमाबाईंच्या लेकी आहात. त्याच्यामुळे कोणाला घाबरायची गरज जोरात बोला ना नाही. हा हे परिवर्तन हे खऱ्या अर्थानं ह्या प्रभागाचं परिवर्तन आहे. आणि म्हणून आता तुम्ही जे प्रशिक्षण घेतलंय, ज्या प्रशिक्षणार्थींनी तुम्हाला जे प्रशिक्षण दिलंय, निश्चितपणे आपल्याकडे तर स्पेशल महिला दांडी आहे. ताई प्रभाग क्रमांक नऊ आहे आणि नऊ मंडळ आहे, कंप्लीट नऊच झाले. दादा आपण रात्री मोजले, एक कमी होतं, प्रमोद अण्णाने बरोबर सहकार्य केलं, एक नऊ तयार करून दिलं. म्हणजे प्रभागाच्या कानाकोपऱ्यात तुम्हाला कुठल्याही ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी मनमुराद आनंद लुटता येईल. तुम्हाला त्या ठिकाणी नऊ रात्रीचे तुमचे असे नऊ दिवस खेळून झाले, म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला अठरा दिवस मिळाले नवरात्रीचे. आणि
व्यासपीठ आपले सगळे नाशिक पश्चिमचे लाडके आमदार माननीय सीमाताई हिरे, आज जे काही नऊ दिवस हा जो गरबा प्रदर्शन भरला होता, सविताताई, खांडेकरताई, तुपलोंडेताई यांनी तिघींनी मिळून हा नऊ दिवस इतका प्रचंड मेहनत घेतली. तिघींनी कंटिन्यू इथं राहून सगळ्या महिलांना जो गरबाचा प्रदर्शन होता तो त्यांना नियोजन केलं आणि अतिशय चांगलं नियोजन झालं आणि इतक्या मोठ्या प्रतिसाद दिला. मी आपल्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद करतो. ताईंना खूप दुसरे पण कार्यक्रम आहे, मी जास्त बोलत नाही. सगळ्यांचा आणि सातपूर मंडळांचा धन्यवाद करतो. जय श्रीराम.
हॅलो, बोल अंबे मात की. आवाजच नाही तुम्हाला. सविता ताईंनी सगळं काही दिलंय, नंतर करण दादांनी एवढी पॉवर दिली, कडक आवाज पाहिजे आपला. बोल अंबे मात की.
क्या बात आहे, महिला वर्ग कमी नाही ताई या ठिकाणी. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आजच्या कार्यक्रमाला उपस्थित या नाशिक पश्चिमच्या लाडक्या आमदार आदरणीय सौ सीमाताईजी हिरे, त्याचप्रमाणे नाशिक शहराच्या सरचिटणीस आदरणीय रश्मिताई हिरे, नाशिक सातपूर मंडळाच्या अध्यक्ष जान्हवीताई तांबे, आमचे पालक आदरणीय रामहरी संभेराव, ज्यां ज्यांच्याकडं प्रभारी म्हणून ताई आम्ही या प्रभागाची जबाबदारी दिली आहे ते आदरणीय शिवाजी अप्पा शहाणे, उपस्थित या भागातील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आमचे धडाडीचे नेते मार्गदर्शक आदरणीय करण दादा गायकर. खऱ्या अर्थाने या भागामध्ये अतिशय चांगला उपक्रम सविताताई गायकर असतील, हेमलता कांडेकर असतील, अर्चना तुपलोंडे असतील, सागर जरे असेल, प्रेमदादा पाटील असेल, यांच्या माध्यमातून हे जे शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं होतं, अतिशय चांगला गरब्याचं वर्कशॉप आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून घेण्यात आलं. महिला जर म्हटले तर फक्त चूल आणि मुलंच असतं. प्रत्येक महिलांमध्ये आज जर बघितलं तर काही ना काही आजार असतात, परंतु तुम्ही नऊ दिवसापासून या ठिकाणी गरबा खेळायला येता तर अतिशय हलकं तुम्हाला वाटत असेल. दरवेळेस शास्त्राप्रमाणे जर म्हटलं तर गणपती झाल्यानंतर सगळीकडे पित्र सुरू होता आणि ते पित्र झाले का आपण सर्वजण रोज खीर पोळी इथे तिथे जेवणासाठी जात असतो आणि ते आपल्याला जड होतं. आणि मग नवरात्रात नऊ दिवस मातेचा उपवास म्हणून आपल्याला एकदम हलकं वाटतं. पण मग त्याच्या मागे पण शास्त्रीय कारण असं आहे का तुमचा उपवास तर असतोच, परंतु त्या ठिकाणी तुमचा उपवासाबरोबर तुम्ही गरबा खेळायला जातो, तुमच्या शरीरातून घाम निघतो आणि तो तुम्हाला आजारापासून लांब ठेवतो. म्हणून दरवर्षी सविताताईंनी शब्द दिला, वर्ष जरी पहिलं असले परंतु आतापासून ते सुरुवात ठेवणार आहे, दरवर्षी तुमच्यासाठी गरबा या ठिकाणी ठेवणार आहेत. आता करण दादांनी सांगितलं का जरी वर्कशॉप झालं तरी पुढचे नऊ दिवस आपण नऊ मंडळांमध्ये दांडिया हा भरवणार आहे. तर सगळ्या माता भगिनींना विनंती राहील आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्यात सहभागी व्हावं. आदरणीय ताईंना पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.
आज प्रभाग नऊ मध्ये गरबांच्या प्रशिक्षणाच्या कार्यक्रम प्रसंगी आपल्या सर्वांच्या आवडत्या लोकप्रिय धडाडीचे आमदार सीमाताई हिरे, तसेच आमच्या नाशिक शहराच्या महा- महामंत्री रश्मिताई हिरे, सर्व सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण बापू जाधव और या उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, या कार्यक्रमाचे आयोजक सौ सविताताई गायकर, हेमलता खांडेकर ताई, अर्चनाताई लोंढे आणि सर्व प्रेमदादा असतील,
आपले माळीदादा असतील, सर्व लोक, नऊ प्रभागामधील सर्व कार्यकर्ते, ह्या कार्यक्रमाचं आयोजन आपलं पंधरा दिवसापासून चालू होतं आणि आजच्या तुमच्या या आत्ताच्या आम्ही जो कार्यक्रम बघितला त्यावरून असं दिसतं की तुमचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि या दहा दिवस केव्हा तरी आम्हाला तुमचा गरबाचा कार्यक्रम डान्स बघण्या बघायला यावं लागेल. असं हे नियोजन खूप चांगलं या लोकांनी केलेलं आहे. जे प्रशिक्षणार्थी जे आहे त्यांचे पण आभार, त्यांनी पण चांगल्या प्रकारे तुम्हाला प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि नऊ नंबरमध्ये जे काही आमचे इच्छुक उमेदवार आहे ते तुमच्या बरोबर आहे आणि त्यांना पुढील कार्यक्रमासाठी पुढील त्यांच्या ज्या काही इच्छा असतील त्याच्यासाठी माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
बोल तुळजा भवानी माता की. आज अतिशय छान प्रकारे तुम्ही सगळ्याजणी नटून थटून आलेले आहे, खूप वेळाच्या डान्स करता आहेत आणि खरंच प्रभाग नऊ मध्ये आपण म्हणतो की एक चैतन्याचं वातावरण या सगळ्यांमुळे निर्माण झालेलं आहे. तुम्ही खूप सुंदर इथे कोरिओग्राफर जेव्हा शिकवत होता, मी बघत होती की तुमच्या स्टेप्स, तुमचं सिंक्रोनायझेशन सगळं एकदम छान होतं आणि याचा उपयोग तुम्हाला पुढच्या नऊ दिवसात नक्कीच होणार आहे. मी तर आता त्यांना तेच सांगत होती की खरं तर दांडिया खेळायला जायला एवढी मजा येत नाही जेवढी वर्कशॉपमध्ये मजा येत असते, कारण की मैत्रिणी होतात, आपण सगळ्यांजणी एकमेकींसोबत खेळतो, नंतर कुठे जाऊन खेळायचं आणि बाहेरचे लोक असतात, पण वर्कशॉपमध्ये जी मजा येते ती खूप वेगळी असते आणि याचा याचा आनंद तुम्हाला या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांमुळे मिळाला. खास करून सविताताई असतील, तुपलोंढेताई असतील, प्रेम पाटील असेल, करणदादा असतील, स्वप्नील दादा असतील, बजरंगदादा असतील, माळी मावशी असतील, सगळ्यांच्या वतीने तुमच्यासाठी ह्याचं नियोजन केलेलं होतं. त्याबद्दल मी सगळ्यांचे त्यांचं कौतुक करते आणि पुढचे नऊ दिवस तुमचे खूप आनंदात जाओ. आज जसं छान तुम्ही खेळत होता तसंच तुम्ही पुढच्या नऊ आणि दहा, यावेळेस अकरा दिवस नवरात्र आहे, अकराव्या दिवशी दसरा आहे, तर तुमचे दहाचे अकरा दिवस खूप आनंदात जाओ. त्याचबरोबर कांडेकर ताई पण आहे, त्या नेहमी म्हणजे मी आधी नाव घेते त्यांचं, त्यांचं राहून गेलं. उद्या आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक नमो युवा रन याचं खूप मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करेल, उद्याचा दिवस थोडं लवकर उठावं लागेल, पण खूप छान नियोजन सगळ्या नाशिककरांसाठी या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाने केलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना त्याच्यासाठी जाहीर आमंत्रण देते. येते नवरात्र तुम्हाला देवीचा खूप आशीर्वाद लाभो. मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते तुम्हाला सुख समृद्ध, तुमच्या ज्या काही मनात इच्छा असतील त्या पूर्ण करा. तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत, पण तुम्हाला ह्यांच्या इच्छा पूर्ण करायच्या आहे, हे तुमच्या हातात आहे. बोला तुळजा भवानी माता की.
या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या कर्तव्यदक्ष आमदार आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, वेळेच्या अभावी सगळे नावं घेत नाही, सर्व सन्माननीय व्यासपीठ, हे मी प्रथम करण भाऊंच्या बद्दल मी कृतज्ञता व्यक्त करेल की त्यांनी ह्या सविताताई वगैरे हे जे चार पाच जण आहेत यांना सपोर्ट केल्यामुळे यांच्या सहकार्याने या प्रभाग नऊ मधील सगळा महिला वर्ग दहशतमुक्त झाला. याबद्दल मी करण भाऊच्या पहिल्यांदा कृतज्ञता व्यक्त करतो. आणि तुम्ही या ठिकाणी येऊन जे ट्रेनिंग घेतलं त्याच्यातून तुम्हाला फायदाच झाला, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. आणि ज्यांनी जे आयोजक होते सविताताई, बाळाभाऊ, हे सगळे चौघ पाच जण खांडेकरताई वगैरे, यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन आणि माझं सहकार्य असं मी आश्वासन देतो.
घड्याळाकडे बघतायत, आता अजून कोण बोलणार आहे, किती जण बोलणार आहे? सगळ्या माझ्या मैत्रिणींना नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सविताताई, त्याचबरोबर खांडेकरताई, तुपलोंडेताई आणि प्रेमदादा या सगळ्यांनी इथे अतिशय सुंदर असं आयोजन आपल्या सगळ्यांसाठी केलं. गेल्या नऊ दिवसापासून तुम्ही सर्वजण या प्रशिक्षणाचा लाभ घेत होता. खरं तर प्रत्येकीला इच्छा असते की दांडिया खेळला पाहिजे किंवा जिथे कुठे गरबा असेल तिथे गेलं पाहिजे, परंतु आपल्याला व्यवस्थित माहिती नसल्यामुळे आपण तिथे जाऊ शकत नाही आणि त्यामुळे खरं तर या प्रशिक्षण शिबिराचं आयोजन या सर्वांनी केलं आणि तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला असा प्रतिसाद इथे दिला. ज्यावेळेला मी इथे आले बघितलं की खूप लहान वयापासून मोठ्या महिलांपर्यंत आणि सुंदर अशा वेशभूषा करून तुम्ही सगळ्याजणी या गाण्याचा आनंद घेत होत्या, त्याचबरोबर खूप छान असा डान्स देखील करत होत्या. त्यामुळे ह्या हे प्रशिक्षण खऱ्या अर्थाने यशस्वी झालं असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आपल्या प्रत्येकीच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद त्यावेळेला देखील बघायला मिळाला. त्यामुळे सगळ्यांच्या वतीने मी या चौघांचंही मनापासून त्यांचं अभिनंदन करते, कौतुक करते. आपण सर्वजण आदिशक्तीचे रूप आहात, देवीचे रूप आहात, कारण नऊ दिवस आपण आदिशक्तीचा जागर करत असतो आणि त्यामुळे सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते. आपला जास्त वेळ न घेता मी इथेच थांबते. धन्यवाद.
पाच लकी ड्रॉचे नावं काढणार आहोत. त्या पाच ज्यांचे नावं येतील त्यांनी बक्षीस घेण्यासाठी वरती यायचे आणि उर्वरित कार्यक्रम हा सीमाताई गेल्यानंतर आपला कंटिन्यू राहणार आहे आणि उर्वरित बक्षीस वितरण हे आपण ताई गेल्यानंतर करणार. आता सुरुवातीला आपण पाच नावं घेतोय लकी ड्रॉचे. ज्यांचे नावं येतील त्यांनी आपलं बक्षीस घेण्यासाठी त्यांना आकर्षक अशी
सौ अर्चना बांबरे.
आकर्षक अशी पैठणी ही आपल्या आयोजकांच्या वतीने देण्यात येत आहे.
अतिशय छान असा उपतोंडे श्री प्रेमदादा दशरथ पाटील, श्री बाग बाळाजी जारे.
सुस्मिता डी दुसरा नंबर, म्हणजे दुसरी चिठ्ठी निघाली आहे सुस्मिता डी. इंग्लिशमध्ये नाव कोणी लिहिलं होतं तुमच्यापैकी? आडनाव नाही काही लिहिलं नाही तुम्ही, त्याच्यामुळे आम्हाला काही माहित नाही. सुस्मिता डी इंग्लिशमध्ये.
आपण प्राथमिक स्वरूपात पाच लकी ड्रॉ.
टाळ्या वाजवा. पुढचं नाव आहे रेखा संतोष सूर्यवंशी.
टाळ्या वाजवा.
आता जान्हवीताई, तुम्ही काढली की चिठ्ठी? हो. आता शेवटचं ताईंच्या हस्ते, कारण ताईंना पुढे जायचं असल्यामुळे शेवटचं
सर्वांनी टाळ्या वाजवा.
सगळ्यांना. आता ह्या जरी पैठण्या इथे मिळाल्या नाही, आपल्याकडे रोज अकरा आहे. ते स- बघ, साडी द्या ना. हा, बाकीच्या नंतर घेऊ. आणि आता आपण सगळ्यांनी, ताईंनी त्यांचा अत्यंत महत्वपूर्ण वेळ त्या
आदरणीय.